जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत, पण मोदक आपण तांदळाच्या पिठाचे करतो, तर तांदळाच्या पिठाचे न करता आज आपण रव्याचे मोदक करणार आहे. तर बघा कसे करतोय आपण ते. रवा घेतोय, हा ना जाड रवा होता, तर मी काय केला, जरा मिक्सरमधून काढून घेतला. आता हा रवा
परत
हम्म रवा घेतला, थोडंसं मीठ घेतलं आणि याच्यामध्ये मी आता ना गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकते आणि मग थोडा वेळ ना आपण भिजत ठेवू. मग ह्या गरम पाण्यामध्ये टाकलाय ना, मग थोडासा तो मऊ होईल, जसं पीठच जसं असं होईल. हे ना मला रव्याचे मोदक आहे ना माईने शिकवले होते.
हा का?
हां, माई म्हणले अगं तांदळाचं पीठच नाही गं, तांदळाचं पीठच नाही अगं ताई, तू मग रव्याचे कर. तर मी म्हटलं अगं मला रव्याचे तर माहितीच नाही आहे. मग ती म्हटली अगं असं करायचं असं करायचं, तर बारीक रवा घ्यायचा ना. तर आता आपण तो बारीक रवा नव्हता घेतला ना, आणि तांदळाचं पीठ संपलं आहे आता.
हम्म.
आता तांदळाचं पीठ परत तांदूळ काढायचे, धुवायचे, तर त्यापेक्षा म्हटलं चला त्या दिवशी याचे मोदक केले आपण, उकडीचे तांदळाचे केले ना, आणि मग तळायचे मोदक केले, तळलेले मोदक केले.
हम्म.
आज म्हटलं मग विकीला आवडतात हा पण रव्याचे मोदक.
हो का?
हां,
हम्म. छान पाणी होत.
छान असं मळून घ्यायचं आहे ना, असं छान मळलं ना मग मस्त लागतात मोदक, मऊ मऊ छान असे. ठीक आहे, चल असं पीठ बाई मळून घेतलं मग आता है ना, झालं आपलं तांदळाचं पीठ.
तयार.
हां, हे असं जरासं मळून घेतलं, मग बारीक रवा असला ना मग छान मळल्या जातं. थोडासा भिजत ठेवला तरी ते मऊ होतं. हे बघ हे असं है ना.
हम्म, छान झालं.
सारण याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घेतलंय, ओलं खोबरं, खसखस आणि वेलची पावडर आणि गूळ असं करून सारण बनवून घेतलं.
गूळ.
आणि मग ह्या सारणा सारण बनवून घेतलं. आता आपण मोदक करायला लागू. हे बघा आता हे असं करते हां, आणि मग ह्याच्यामध्ये भरेल. आता हा थोडासा छोटावाला साचा घेतला आहे, आम दोन दोन आहेत साचे माझ्याकडे, मग आपल्या मोदक करायला लागतातच ना, म्हणून मग असे साचे घेतले. दुसरा पण आहे, दुसरा पण आहे. एवढ्या वेळ एवढ्या वेळ नका.
गणराज रंगी नाचतो नाचतो, पायी घागऱ्या करीती ऋण झुन, पायी घागरया करीती ऋण झुन, मृदंग नाचतो गण राज रंगी नाचतो नाचतो. अगं हो ना सायली, बघ ना कशी करते बघ युक्ता ही सायली. गजानना श्री गणराया आदी वंदो तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदो तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. हा बघा मोदक तयार. आता आपण उकडायला ठेवून देऊ आणि मग बघूया. आता आपण उघडून बघूया झाले का मोदक. झाले आपले मोदक तयार. गणपती बाप्पा मोरया. आज बाप्पाचा नैवेद्य उकडीचे रव्याचे मोदक. घ्या हा बाप्पा. चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.